आज आपण हुरड्याचे कोंडुळे बनवणार आहोत. हुरड्याच्या पिठापासून तयार केलेले कोंडुळे हे बनवणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते की आपण कशा पद्धतीनं बनवू शकतो. तर हे बघा, मी एक मोठी वाटी हुरड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक बे एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे मिस हे मिश्रण सगळं एकत्र करायचं. हे बघ बघू शकता तुम्ही, हे पूर्ण एकत्र करायचं. याच्यामध्ये आता मी वाटण केलेलं आहे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि अद्रक लसूण आणि जिरे यांची पेस्ट केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, ही पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकत आहे. ही पेस्ट टाकून झाली आणि ही पेस्ट टाकलेली आहे, बघू शकता. आता दोन एक चमचा छोटा चमचा हळद घालते, एक छोटा चमचा हळ हळद घालते आणि नंतर ओवा टाकते, थोडासा एक चमचा ओवा टाकते. त्याला क्रिश क्रश करून टाकायचं आणि नंतर तुम्ही बघू शकता. आणि हे घालते थोडंसं धना पावडर घालते थोडी, एक चमचा, म्हणजे टेस्ट अशी आपली छान येईल खमंग. हे बघू शकता, हे थोडंसं घातलं मी शिल्लक. आणि थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, बारीक चिरलेली ही कोथिंबीर बघू शकता. जरा थोडी जास्तच टाकायची, जरा की भारी दे लागतात. आणि मग आता हे एक जीव करून मळून घ्यायचं. आणि त्या याच्यामध्ये जे आपण हिरव्या मिरचीचं तिखट बनवलं होतं त्याच्यात थोडंसं मीठ पण घातलेलं होतं. मीठ, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे असं एवढं घातलं होतं. आणि हे असं सगळं एकजीव करायचं, हे बघू शकता.
हे हुरड्याचे कोंडुळे येतं, इतके सुंदर लागतात ना खायला, तुम्ही नक्की करून बघा आणि एकदम सोपं आहे. आणि कारण आता मी हुरडा केला होता ना त्या दिवशी, तर त्या हुरड्याची मी हे पीठ बनवलं आणि त्याचंच बनवलं, कारण खूप छान लागतात. ज्या जुन्या बायका येतात त्या बोलायच्या खूप सुंदर लागतात, करून बघा करून बघा. तर मी एकदा केले होते, खूप छान ला लागले, म्हणून म्हटलं आता ही रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करावा, म्हणून मी ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही पण नक्की गावाकडे गेल्या तर हे करून बघा, कारण हे गावाकडेच भेटतं. आम्ही सध्या गावाकडेच राहतोय ना, थोडंसं काम चालू आहे आमचं, त्याच्यामुळं मग हे गावाकडेच आहे आम्ही. तर मी तुम्हाला हे दाखवते हे कशा पद्धतीनं हे लागतात, इतके सुंदर लागतात ना. आत्ताच त्यांचं फक्त पीठच मी भिजवतीये तर इतकं छान वास येतोय ना की बस. चांगला एक जीव करून घ्यायचा, खूप सुंदर लागतात हे कोंडुळे बोलतात याला, तिखट कोंडुळे. जसे आपण गोड कोंडुळे बनवतो ना तसेच हे तिखट कोंडुळे आहेत. बघू शकता पीठ चांगलं झालेलं आहे आणि इतका सुंदर वास येतोय ना, तर केल्यावर कसे लागतील. हे पहा, असं मस्त असं हे झालेलं आहे. आता आपण ह्याला दहा मिनटं भिज भिजत ठेवू. दहा मिनटाच्या नंतर तर मग आपण ह्याला करायला घेऊ. हे असे हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण दहा मिनटं असंच ठेवू आणि दहा मिनटाच्या नंतर हे बघू शकता, आपलं पीठही चांगलं भिजलेलं आहे. आणि आता हे पहा, पीठही चांगलं भिजलेलं आहे, बघू शकता. आणि हे कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालू. हे मी तेल घातलेलं आहे. आता गरम होईपर्यंत आपण या लाट्या करून घेऊया. बघू शकता, मी आता लाट्या करते. हे कोंडुळे इतके छान लागतात ना, तुम्ही खरंच एकदा ना नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता मी ना थोडासा हुरडा पण तयार करून ठेवन, कारण हुरडा कधीही बेळत नाही, तो शिज सिजनेबलच असतो ना. तर आमच्या शेतामध्ये ज्वारी असल्यामुळं मग त्याचा आता मी थोडासा केला होता, आता परत थोडासा करन. हे बघू शकता का, अशा पुऱ्या लाटलेल्या आहेत छोट्या छोट्या. गरम होते तेल, अजून गरम नाही झालं, जास्त गरम झालं ना का मग आपण पुरी घालायची आहे. तोपर्यंत मी लाटून घेते दोन चार, आणि नंतर तोपर्यंत तेल गरम होईपर्यंत आपण हे लाटून घेऊया. आणि नंतर मी तुम्हाला दाखवन कशा पद्धतीने हुरडा तयार करायचा, कारण तो हुरडा खूप छान असतो. आणि दिवाळीच्या वेळेस कधी आपल्याला धापाटे खाय धापाटे काय माहिती तुमच्याकडे काय म्हणतात, आमच्याकडे बी ते ह्याच अशाच पिठाचे धपाटे सुद्धा बनवतात. तर मग ते तुम्हाला मी धपाटे पण दाखवेन एखाद्या दिवशी. तर ते धपाट्याची पण खूप सुंदर लागतात ह्या पिठाचे, त्यामुळे ना मी आणखीन थोडा करून ठेवन. आता मी थोडाच केला होता आणि तेवढाच भाजून आणला, म्हणजे उन्हामध्ये सुकवला, वाळवला आणि मग मी दळून आणला गिरणीमधून. तर मग आता परत बी थोडासा आणन.
कारण तो खूप म्हणजे असा मध्येच नाही मिळत ना, आणि करायलाही थोडंसं आपल्याला चोळायला जमत नाही, ते जेंट्सच चोळू शकतात ना, कारण ते चोळायला थोडासा हे असतो, म्हणजे गरम गरम चोळावा लागतो ना, तर तो मग आपण तसा काढायचा आणि मग करून आणायचा. मी तुम्हाला दाखवन, कारण आता एक अजून एकदा हुरडा खायचा आहे आमची, कारण थोडीशी ज्वारी राहिलेली आहे अजून काही बाकी ना, तर मग त्याच्यामध्ये मी आता तुम्हाला हुरडा करून दाखवन कशा पद्धतीने हुरडा केलेला आहे आणि कशा पद्धतीने ते करायचं. हे पाहता किती छान असे झालेले आहेत. गावाकडच्या लोकांना सगळं व्यवस्थित आणि ते बी असं फ्रीजमधलं नाही काय नाही, असं मस्त खायला भेटतं. जोपर्यंत आम्ही गावाकडे राहतोय तोपर्यंत मजा आहे आमची, मजा चालली. शेटी शहरामध्ये गेलं ना तर काय बी असं ओरिजिनल नाही मिळत, असं सगळं सुकलेलं, कसं तरी पाणी मारलेलं, आपल्याला माहीत नसतं ह्या गड्ड्या कुठून मा कुठून आल्यात, कोणत्या पाण्यामध्ये धुतल्यात किंवा कुठं कुठं पडतात. जास्त माल असल्यावर समजा कुठं पण ठेवतात, मग ते आपण तेच खायला लागतं आपल्याला ना. हे बघा तुम्ही, असं फ्रेश हे खाणं, सगळी कोथिंबीरही ताजी आणली, शेतातली उपटली, लगेच आणली, लगेच केली, किती सुंदर. पण आजकाल लोकांना सर्वांना सिटीमध्येच राहायचे, शहरातच जायचे, काय करावं. आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळेनात, कारण शेतामध्ये नको पाहिजे, शहरामध्ये. मग शहरामध्ये कसं का खायचं होईना, पण शहरामध्येच पाहिजे सगळ्यांना. आता आवा आवा, किती सुंदर फुटले बघा. आणि कलरही मस्त आला. आता दुसरा सोडला, दोन सोडते. आता लाईट गेली. इतका सुंदर खमंग असा वास सुटलेला आहे. अरे वा वा वा, खूपच छान. बघू शकता.
तर गॅस बंद केलेला आहे. बघा हे असे हे माझे असे कोंडुळे झालेले आहेत. बघा किती सुंदर आणि छान, खायला तर इतके सुंदर लागतात. हे दह्याबरोबर आपण खाऊ शकतो.